तुम्ही पाहताय VIDROHI SAGAR NEWS, आवाज लोकशाहीचा.
आपण जो जिल्ह्याच्या लेवलला दशसुत्री कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याचं आज सिल्लोडमध्ये आपण प्रशिक्षण घेतलं आहे, सोयगाव आणि सिल्लोड तालुक्यामध्ये, नेमकी काय संकल्पना आहे थोडक्यात सांगा.
नाही, शिक्षण विभागाच्या माध्यमातून सी ओ साहेब जे काम करत आहेत त्याच्यात एक ॲडिशनल भाग म्हणून एक दहा मुद्दे आपण तयार केलेले आहेत आणि सी ओ साहेब आणि मी दोघं जॉईंटली हा उपक्रम घेतो आहोत. यामध्ये मुलांना प्राथमिक शाळेपासूनच, पहिल्या वर्गापासूनच वेगवेगळे अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त संस्कार असतील, संस्कृती असेल, आरोग्याच्या बाबतीमध्ये असेल, स्पर्धाक्षम विद्यार्थी तयार करणे असेल, कौशल्यपूर्ण शिक्षण देणे असेल, असे अनेक विषय आपण त्याच्यामध्ये तयार केलेले आहेत. आणि असे दहा मुद्दे घेऊन या दहा मुद्द्यावर फोकस करण्यासाठी काय काय केलं पाहिजे आणि पहिल्या वर्गापासूनच विद्यार्थ्यांना देशप्रेम, मातृपितृप्रेम, गुरुप्रेम, आरोग्याच्या बाबतीमध्ये जनजागृती, स्पर्धा परीक्षेच्या बाबत जनजागृती, हे सर्व विषय आपण प्राथमिक शाळेपासून शिकवण्यासाठी आज मुख्याध्यापकांची कार्यशाळा घेतलेली आहे. मुख्याध्यापक त्यांच्या शिक्षकांची कार्यशाळा घेतील आणि त्यानंतर आवश्यकता वाटली तर आम्ही काही ठिकाणी निवडक ठिकाणी शिक्षकांच्या सुद्धा कार्यशाळा घेणार आहोत, जेणेकरून प्राथमिक शाळेपासून ग्रामीण भागातील शिक्षणाचा दर्जा सुधारावा आणि अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त इतर गोष्टी एक माणूस म्हणून शंभर टक्के जीवन यशस्वी होण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टीवर आम्ही भर देतो.
पण सर, आता तुम्ही हा जो कार्यक्रम घेताय, बऱ्याचशा शाळेवर जर बघितलं किंवा खाजगी शाळा आहेत त्यांच्याकडं तुम्ही म्हटल्याप्रमाणे अनेक सोयीसुविधा नाही आहे, जसं की ग्राउंड वगैरे असलं पाहिजे, क्रीडांचं क्रीडाच्या विषयी काही सोयीसुविधा असल्या पाहिजे, त्या नाही आहेत.
नाही, त्या घेतोय आपण आता रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शाळेमध्ये जवळजवळ तेरा प्रकारची कामं हाती घेतलोय आम्ही.
त्यानंतर.
त्या संदर्भातही बैठका झालेल्या आहेत, मुख्याध्यापकांना प्रशिक्षण दिलेलं आहे. प्रत्येक शाळेमध्ये विद्यार्थ्यासाठी चांगल्या सुविधा होतील या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन करतोय. जानेवारी मिडपर्यंत हे नियोजन पूर्ण होईल. फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये ह्याची कामं होतील आणि जूनमध्ये तुम्हाला बऱ्याच शाळेमध्ये अद्ययावत सुधारणा दिसेल.